Respected Dr. Shobha Bachao, Madam.
Confidence है कि कांग्रेस आ गया।
ये मेरा चल गया।
पीछे भी चला।
धन्यवाद सभापती महोदय. या सर्वोच्च सदनामध्ये मला आपण पहिल्यांदा बोलण्याची संधी या ठिकाणी प्राप्त करून दिलेली आहे. मी माझा मतदारसंघ धुळे महाराष्ट्र येथील मतदारांची खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे नेते राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी यांची देखील खूप खूप आभारी आहे. सर्वप्रथम आरोग्याची देवता धन्वंतरी यांना मी वंदन करते आणि आज मी आरोग्य मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागणीवरील चर्चेवर बोलण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. सादर झालेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्यासाठी काहीही दिलेले नाही. यावेळी अर्थसंकल्पात आरोग्यावर भर दिला जाईल अशी अपेक्षा होती, परंतु घोर निराशा या ठिकाणी झालेली आहे. सभापती महोदय, माननीय अर्थमंत्र्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणात विकसित भारतासाठी 9 प्राधान्यक्रम जाहीर केले, परंतु सभापती महोदय, अत्यंत खेदाने सांगावे लागत आहे की त्यात आरोग्याला स्थान मिळालेले नाही. या उलट आवश्यकतेपेक्षा 73% कमी धरण्यात आले आहे. केंद्राचे आरोग्य बजेट दरवर्षी 3.3 लाख कोटी रुपये असायला हवे होते. या अर्थसंकल्पात 91,000 कोटी रुपये देण्यात आले आहे. हे गरजेच्या केवळ 27% आहेत. महाराष्ट्रातील केंद्र सरकारच्या अखत्यारीतील सर्व रुग्णालयांमध्ये जसे की GT hospital, KEM hospital, Saint George hospital, JJ group hospital, Cama hospital इत्यादींमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव आहे. उपकरणे नाहीत, पुरेसे आणि कर्मचाऱ्यांची कमतरता यामुळे रुग्णांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. यासाठी केंद्र सरकारने तातडीने किमान 10,000 कोटी रुपये निधींची उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आरोग्य विभागामध्ये 18,000 पदे रिक्त आहेत, ज्यात डॉक्टरांची 1,600 पदे आणि 16,400 इतर महत्त्वाचे पदे, मेडिकल व पॅरामेडिकल पदे ही रिक्त आहेत. ती सर्व पदे तातडीने या ठिकाणी भरावीत अशी मी या ठिकाणी मागणी करते. महाराष्ट्रात एकच एम्स रुग्णालय आहे जे नागपूरमध्ये आहे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा विचार करता मुंबई, नाशिक, धुळे आणि पुण्यातही एम्स रुग्णालयाची स्थापना होणे गरजेचे आहे. याचाही अर्थसंकल्पामध्ये समावेश करावा.
उन्हाच्या झळा आणि पावसात दिवसभर गावोगावी आरोग्य सेवा देणाऱ्या महाराष्ट्रातील आशा वर्कर्सना राज्य सरकारकडून केवळ 6,000 रुपये मानधन देण्यात येते. केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांच्या सुरक्षेबरोबरच त्यांचा पगार किमान 20,000 रुपयांपर्यंत वाढवावा आणि त्यांचा प्रवास भत्ताही वाढवावा अशी माझी मागणी आहे. ऑस्टॉमी हा एक गंभीर असाध्य रोग आहे आणि भारतातही तो झपाट्याने वाढत आहे. हा गंभीर आणि असाध्य आजार अपंगत्वाच्या श्रेणीत आणण्यासाठी सामाजिक न्याय मंत्रालयाने याबाबत बिल सभागृहात आणावे. या आजाराची संपूर्ण माहिती आरोग्य मंत्रालयाकडे उपलब्ध आहे आणि इतर काही देशांमध्ये याला अपंगत्वाची श्रेणी प्राप्त झाली आहे. अध्यक्ष महोदय, आयुष्यमान भारत योजना PMJAY साठी या अर्थसंकल्पात जी काही तरतूद करण्यात आली ती 7,500 कोटी रुपयांची आहे, परंतु अनेक रुग्णालयांमध्ये या योजनेअंतर्गत उपचार दिले जात नाहीत. माझी मागणी आहे की सरकारी रुग्णालयांबरोबरच सर्व खाजगी रुग्णालयांमध्येही ही योजना लागू करावी. अध्यक्ष महोदय, जागतिक आरोग्य संघटनेनुसार भारत सरकार आणि इतर देशात 2023 मध्ये आरोग्यावर GDPच्या किमान 3.2% खर्च करतात, तर अमेरिकेत हा आकडा 16% होता. भारताचे शेजारी नेपाळ, चीन आणि भूतानही या बाबतीत पुढे असल्याचे दिसून येत आहे. पण महोदय, मी अत्यंत खेदाने सांगू इच्छिते की आरोग्यावरील खर्चाच्या बाबतीत भारत मागे आहे. यंदा हा हिस्सा एकूण अर्थसंकल्पाच्या 1.9% आहे. यावर सरकारने अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, कोविड-19 काळात आरोग्य यंत्रणेची दुरावस्था व हतबलता संपूर्ण जगाने अनुभवली. नैसर्गिक आपत्ती व महामारीसाठी केंद्राने भरीव आर्थिक तरतूद करावी. अध्यक्ष महोदय,
कृपया समाप्त कीजिएगा।
प्रत्येक तालुक्यात मुख्यालयी आरोग्याच्या तज्ज्ञ सुविधा देण्यासाठी 100 खाटांचे शासकीय रुग्णालय मंजूर करून गोरगरीब रुग्णांना स्पेशालिटी सेवा ही देण्यात यावी. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, फिजिशियन, सर्जन, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, भूल तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, ENT इत्यादी सुविधा मिळात. अध्यक्ष साहेब, मी पहिल्यांदाच बोलते, मला फक्त 2 मिनिटं द्याव्या. अध्यक्ष महोदय, तज्ज्ञ डॉक्टरांची अनेक पदे रिक्त आहेत, ती त्वरित 100% भरण्यात यावी, त्यांना वाढीव वेतन देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, त्यामध्ये अत्यंत सुविधा कमी आहेत, ते सर्व केंद्र ही बळकट करण्यात यावी, कारण जे काही ग्रामीण भागातले रुग्ण आहेत त्यांना ही सेवा सक्षमतेने मिळण्यासाठी त्यांचं सेवांचं बळकटीकरण करावं. ग्रामीण, डोंगराळ व आदिवासी भागातील आरोग्य सुविधांना प्राधान्य देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करण्यात यावं आणि मालेगाव येथे कॅन्सर हॉस्पिटल मंजूर करण्यात यावं. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ट्रॉमा केअर युनिटची उभारणी करावी. डायलिसिस सेंटर प्रत्येक सरकारी हॉस्पिटलमध्ये निर्माण करावे. अध्यक्ष महोदय, डॉक्टर जयस्वाल साहेब यांनी मांडलेला जो काही मुद्दा आहे त्याच्यामध्ये college of physicians and surgeon सारखी मुंबई येथील PG diploma आणि फेलोशिप देणारी जी शिक्षण संस्था जी 112 वर्षापासून भारतात PG diploma specialist निर्माण करते व असे स्पेशालिस्ट डॉक्टर पेरीफेरीमध्ये आरोग्य सेवा देत असतात, त्यांचे ॲडमिशन 2 वर्षापासून बंद आहेत. जवळपास वर्षाला 1100 PG डिप्लोमा धारक डॉक्टरांना त्यामुळे आपण मुकलो आहोत.
माननीय सदस्य राजाराम सिंह जी.
अशा संस्थांना अभय देणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्यम धनसंपदा, health is wealth असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
सभापति महोदय, मैं
मी आपल्या माध्यमातून आरोग्य
स्वास्थ्य बजट पर अपनी बात रखना चाहता हूं।